नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज युवा केसरी भव्य दिव्य ओपनचं मै मैदान नाशिक येथे मित्रांनो संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्याला बघायला मिळत आहेत. मित्रांनो, आज पिंटू शेट मोडक वडकी यांचा cocktail आणि त्याच्यासोबत होता तो चित्रा, हा टॉपचा पायरा मित्रांनो आज आपला बघायला भेटला. तसेच मित्रांनो आज बकासूर, बकासूरसोबत होता तो बादशाह, त्याच्यानंतर मथुर, मथुरसोबत होता महाराज, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, अं, त्याच्यासोबत होता बैजा, असे मातब्बर नंदी देखील मित्रांनो गटपात झालेत. आणि मित्रांनो आज cocktail आणि चित्रा ही गाडी गट क्रमांक एकवीसमध्ये मित्रांनो पळाली. दोन गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली, परंतु निकाल घेतला तो कॉकटेलने आणि त्याच्यासोबत होता तो चित्रा. साईडच्या गाड्यांनीसुद्धा खूप सुंदर अशी मित्रांनो लढत दिली. तीसुद्धा गाडी मित्रांनो अं, त्या तीसुद्धा गाडी जबरदस्त पळाली, परंतु निकाल घेतला तो कॉकटेलने आणि त्याच्यासोबत होता तो चित्रा. गाडीवरती सनी ड्रायव्हर होते, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. अं, तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. S T C live sport या लाईव्ह चॅनलवरती जाऊन या चॅनलवरती जाऊन तुम्ही गड बघू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.